माझा क प्रॉब्लेम हो माहिती आहे का, बोललो तर तोंडाचा जबडा दुखते, चावण्या बिवण्या उठतात लगेच. तुमचा जाऊ दे.
मी बकबक करीत नाही ना.
बायकोची बुद्धी भ्रष्ट होत चालली वाटते.
तुला नाही.
40मध्ये जर माझी ही अवस्था, 60मध्ये गेल्यावर नक्कीच मेंटल वाटते. हा तू आवरा ठाणा पुन्हा मुंबई दुबई बिबई हिंडून येतं, तुला का काही खायला भेटतं का?
पुन्हा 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 पुन्हा
तो तरी जेवून येतं चॉकलेट यात.
ये कोकम टाकलं का याच्यामध्ये?
चल, अरे नाश करेल चिकनचा. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातला सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशा गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, माझा आवाज तुम्हाला थोडासा चेंज वाटत असेल तर खूप जास्त सर्दी झाली मला, त्याच्यामुळे आवाज एकदम बदलला आहे आणि एवढ्या शिंका येतात ना, एवढ्या शिंका येतात ना, डोळ्यातून माझ्या पाणी आलं. बेकार, एकदम बेकार. काहीतरी 4 दिवसापूर्वी मोनिशने आईस्क्रीम आणलेली आणि तो आईस्क्रीम मी खाल्ला. त्या आईस्क्रीमने पूर्ण वाट लावली माझी. आज मला एवढी सर्दी झाली आहे ना, काय विचारायला नको, एकदम डोळे असे पाण्यामध्ये भरतात शिंक आल्यावर. हा चला, तर असो संध्याकाळची वेळ आहे आणि आताच क्लासवरून आलो मी. आणि आज ना थोडा लेट क्लासवरून मी घरी आली, एक 7:30 वाजता, कारण की आज थोडा ब्लाऊज मला थोडा रेडी करायचा होता एक, त्याच्यामुळे. कृतिका पाटील ताई असं काहीतरी नाव आहे त्यांचं, त्यांनी मला कॉमेंट केली कालच्या व्हिडिओला की ताई ब्लाऊज कुठपर्यंत आलेत तुझी? तर ताई तुम्हाला मी याच्या ब्लॉगमध्ये दाखवेन ब्लाऊज कसा शिवला आहे तो आणि दुसरा कसा शिवायला घेतला आहे तो. ओके, चल आता मोनिशला आधी उठवते. मोनिश झोपला आहे अजूनपर्यंत. त्याला आधी कॉल केला, त्याने उचलला नाही. बरं, मला तरी वाटलेलंच का हा पोरा झोपलेलाच असेल अजून. तर आता 7:30 वाजता आले मी आणि हा पोरगा झोपले, त्याला आता उठवते मी. आणि क्लासवरून डायरेक्ट मग प्लांटवर गेली. आज हे घरामध्ये होते म्हणून मग मला जरा जास्त वेळ क्लासमध्ये काम करता आलं माझं. आणि मग तिकडनंच लगेच प्लांटवर गेली, कस्टमरचे कार्ड रिचार्ज करायचे होते तो करून दिला. आणि मग ह्यांना पाठवलं चिकनच्या दुकानावर चिकन आणायला. लक्की सोनूसांना पाय हवे होते ते पण आणले आणि मग आता तेच घेऊन आले घरी. आणि नाश्ता आणला आज वडापाव. जाम दिवस झालं वडापाव काही खाल्ला नाही, तर बरं जाऊ दे आज वडापाव खाऊनच जाव. बोलतं बोल थोडासा खोकला बोल, आता सर्दी झाली तर आता का करू, भूक पण जाम लागले त्याच्यामुळं. चला आता संध्याकाळपासून रात्रीपर्यंत जे काही होईल ते सगळं मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये देईन. तर सगळं मी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि तुमच्या कालच्या ब्लॉगला खूप छान छान कॉमेंट्स आल्या, तर सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तुम्ही व्हिडिओ बघितली की लगेच मला कॉमेंट करायची म्हणजे करायची, हा माझा आदेश आहे. आदेश समजा नाही तर धमकी समजा नाही तर काय पण समजा, पण ब्लॉग बघितल्यानंतर लगेच कॉमेंट करायची. जे पण तुम्हाला ब्लॉगमध्ये काय चांगला वाटेल नाही वाटेल तरी पण कॉमेंट करून मला सांगायचा म्हणजे सांगायचा.
तुमच्या ताईचा तुम्हाला दम आहे बरं का, आधीच सांगते मी तुम्हाला. नाही तर आमच्या लक्की सोनूला मारते ना तसं मारेन मग तुम्हाला पण. <laughs> नाही हा, कॉमेडी करते मी. मला ना असा म्हणजे असा हसवायला जाम आवडतं. म्हणजे माझा हाच प्रयत्न असतो की समोरची व्यक्ती जर कोणत्या दुःखामध्ये असेल किंवा कोणत्या टेन्शनमध्ये असेल ना, तर कमीत कमी माझा एक 5 ते 10 मिनिटाचा ब्लॉग बघून त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरती हसू आला पाहिजे, स्माईल आली पाहिजे आणि थोडासा आनंदी झाला पाहिजे आणि जे काही टेन्शन असेल ते विसरलं पाहिजे. एवढाच हेतू असतो ब्लॉगमध्ये तुम्हाला देण्याचा. आणि हसत राहायचा, मस्त एन्जॉय करीत राहायचा. आपल्या कार्डावर ज्या काही लिहिल्या त्या होणारच. पण दुसरी गोष्ट तुम्हाला मी सांगतो आज ब्लॉगमध्ये, का तुमच्या घरामध्ये जर मुली मुला जी पण कोणी असतील त्यांना सगळ्या गोष्टी शिकवा. कारण की लग्न झाल्यावरती खूप गोष्टींना सामोरं जायला लागते प्रत्येक व्यक्तीला, जसा माझ्यासोबत झाला तसा. कारण का मी माझा माहेरी खूप माणसांचं कुटुंब एकत्र होतं. माझे 6 काका, 2 आत्या, आजी आजोबा, एवढ्या माणसांच्या घरात मी म्हणजे लहानाची मोठी झाली. दुसरी गोष्ट म्हणजे जबाबदारी काय असते ती मला कधी माहिती नाही पडली. कारण की माझ्या माहेरी माझा जन्मही नव्हतं झालं, त्याच्या आधीपासून किराणा दुकान आहे. त्याच्यामुळे दुकानावरती कसं जातात आणि दुकानावरती कोणत्या भावाने कोणती वस्तू आणतात ते कधी आम्हाला समजलं नाही. दुसरी गोष्ट, माझे बाबा माझ्या जन्माच्या आधीपासून काहीतरी, जन्माच्या आधीपासून की माझा जन्म झाल्यानंतर रिक्षा चालवायचे. तर माझे बाबा येताना सगळा भाजीपाला, दुकानामध्ये जो काही किराणा सामान लागेल तो सगळा घेऊन यायचा. त्याच्यामुळे मला कधी मार्केटमध्ये जायची गरज पडली नाही किंवा माझ्या आईवडिलांनी कधी नेलं पण नाही. आणि का गरज पडली नाही तुम्हाला सांगू, कारण की आमच्या घरामध्ये 6 काका, ते सगळे करता धरता मोठे होते. त्याच्यामुळे ते आपापल्या जबाबदाऱ्या पार पाडत होते. त्याच्यामुळे आम्हा मुलींना, माझ्या सगळ्या माझ्या दुसऱ्या बहिणींना कधी संसार, प्रपंच किंवा जबाबदारी काय असते ते कधी आम्हाला समजलंच नाही. कारण की शाळेत जायचा, शाळेतून यायचा, दुकानामध्ये शिरायचा, मुठीमध्ये जितका खाऊ भरेल तितका दुकानातून आणायचा आणि मग खात बसायचा. आणि जी काही छोटी मोठी कामं असतील ती करायची. कारण की कामाचा कधी एवढा प्रेशर नाही आला. आमचं पोरींचं काम काय होतं माहिती आहे का? कपडे धुवाचा, पाणी भरायचा ना भाकरी भुजाच्या कवा तरी. ते आमची बच्या सोबत आम्ही सगळी कामं केली. आमची ब आहे ना, आमच्या बने आम्हाला सगळ्या गोष्टी शिकवल्या कामाधंद्याच्या. पण एक बाहेरच्या जगामध्ये काय चाललंय किंवा बाहेरच्या जगामध्ये पडल्यावरती आपल्याला कोणतं सामान कसं भेटतं किंवा जबाबदारी नेमकी काय असते तीच आम्हाला कधी माहिती नाही पडली. आणि लग्न झाल्यानंतर इथे मी एकटीच माझ्या सासरच्या घरामध्ये सूनबाई आणि त्या सगळ्या जबाबदाऱ्या माझ्या अंगावरती येऊन पडल्या. आणि भरपूर असे काही इश्यू आले लग्न झाल्यानंतर.
ते बोलतात ना, मुलगी लग्नाच्या आधी एकदम अल्लड असते आणि लग्न झाल्यानंतर तिला एकदम जबाबदारीने वागायला लागतं. तसं काही गोष्टी झाल्या आणि मग खूप जास्त त्रास झाला किंवा अजूनपर्यंत होतोय. कारण की कसं आहे माहिती आहे का, जी प्रत्येक माणसाची ती वेळ असते ती गोष्ट करण्याची, एकदा वेळ निघून गेल्यावरती ती गोष्ट करण्यात पण काही अर्थ उरत नाही. किंवा मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिलं आहे नियोजन, प्रत्येक माणसाने आपल्या आयुष्यामध्ये नियोजन हे केलंच पाहिजे प्रत्येक गोष्टीचं, तर माणूस सक्सेस होतो, नाहीतर मग कुत्र्याची अवस्था आणि माणसाची अवस्था एकच होते. आता समजणाऱ्यांना समजलं असेल, कारण की माझ्या माहेरी माझं जीवन खूप एकदम आनंदात, जी वस्तू पाहिजे ती हातात भेटायची, म्हणजे स्ट्रगल काय असतो तो माहिती नाही, कारण की खूप लहान वयामध्ये लग्न पण झालं माझं, त्याच्यामुळे अचानक एकदम अंगावर जबाबदारी पडली आणि ते अचानक अंगावर जबाबदारी पडल्यामुळे भरपूर काहीसा त्रास मला झाला किंवा अजूनपर्यंत होतोय. म्हणून तुम्हाला सांगते, जर तुमची लहान मुलं मुली असतील तुमच्या घरामध्ये तर त्यांना जरी तुमची परिस्थिती खूप छान असेल तरी पण त्यांना थोडं थोडं शिकवा, थोड्या थोड्या गोष्टी त्यांना करायला लावा, म्हणजे त्यांना समजतं की असं केल्याने असं काही होतं. कारण की लग्नाच्या आधी असं काय आम्हाला करायला लागलंच नाही, सगळ्या गोष्टी आमच्या हातामध्ये येत होत्या, आई वडील सगळं आमच्या हातामध्ये आणून देत होते, कपड्यांपासून सगळ्या गोष्टींपासून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शाळा सोडली आणि लगेच दुसऱ्या वर्षी लग्न झालं, त्याच्यामुळे बाहेरचं जग का असं तेच कधी समजलं नाही. पण जसं इथे माझं लग्न करून मी जसं माझ्या सासरी आली तसं काय चाललंय त्याच मला काही समजत नाही. <laughs> चला आता असो, ज्या काही होईल त्या होईल. आता 8 वाजायला आलं, जेवायला बनवायला घेतो, चिन्मयला मी दिवाबत्ती करायला सांगले, जेवायला बनवायला घेतो. आणि सर्दी पण जाम झाले, नाही तर या सर्दीच्या नादामध्ये माझा डोका पण दुखल आता, मग झोपूनच जाईन मी. नाही तुम्हाला ब्लाऊज पण दाखवायचं. ओके चलो आता. नाही तू नाही का आज ठरवले का अख्खा दिवस झोपून राहायचा? बॉडी का दाखवते, जा हात पाय धू ना नाश्ता कर, चाल उठ, वडापाव आणल्यात नाश्त्याला. हां म्हणजे आवरले म्हणून चॉकलेट बिकलेट खाऊन बसली का तू?
सोनूला दे वडापाव.
नुसतं चॉकलेट आणते तो. इकडे बघा.
सोनूला वडापाव दे. सोनू, तुला पाहिजे वडापाव?
हां
घे मम्मी जेवण दे. द्यायला वडापाव दे. त्याला दे वडापाव.
नाही खाणार वडापाव तो.
दे वडापाव. तुला पाहिजे ना?
इकडे बघा, आमदनी आमदनी आठन्नी खर्चा रुपया.
ते कुठे आलं सोनू तुझा
आजचा व्हिडिओ बघ टाकले तो. फ्युचरचा काही विचार आहे का नाही?
ना.
हा मम्मी पप्पाचा फ्युचर तर गेला, तुमच्या फ्युचरचा काही विचार करा. अ काय बाबा बाबा इकडे बघा, इकडे बघा, याला चॉकलेट दिसले. इकडे बघा, हां इकडे बघा,
इथं बस, इथं बस, इथं बस, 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 वरती बस, बस.
हां
मला किती दिली का?
चू घे, म्हणू घे तुला चू. चला मंडळी, या चॉकलेट खायला. पापा पांडू.
कुठून आणलं रे?
पप्पाने कुठून आणलं? पप्पाला सांगला एक तर पप्पा जाऊन करते. काय नकुल्या बाबू, जास्त गोड नाही खायचं, जंतू होतील बाबू पोटामध्ये. ना दुसरी 1000 रुपयाची गोळी आणणार लागेल मग. एक तर तुझ्या गोळ्यावर महागच. सोनू खाते का काय बघ.
काय चालू गेला होता? मी किती दिलं ना?
लक्की, तू काय नशीब घेऊन आले, आवडी भारी भारी चॉकलेट तुला खायला भेटतात. तर आता चिकन बनवतो लगेच. एकी गरज सुका चिकन घेते बनवायला, नाही तर लक्की सोनूसन आणलं पाय, तर ते पण लगेच स्वच्छ धुवून घेताव ना, लगेच ठेवतो कुकरमध्ये बनवायला. इकडं बघा, यांनी करायला घेतले. तो टाईम हा कोकम सरबत बनवायचा. हां, चला आता लक्की संच ठेवला नाही त्याच्या पाय. आणि आता चिकन आदोताव. 5 मिनिटात होईल हा बाबू, 5 मिनिटात होईल हा. जीभ चाटी चाटी झाले तो पण. बाहेर बसू चला आपण, बाहेर बाहेर. हा, सोफ्यावर बसू चला. कमाई आहे का ना? हा, तू आवरा ठाणा पुणा मुंबई दुबई बिबई हिंडून येतं, तुला का काही खायला भेटतं का? तो तरी जेवून येतं.
कोकम टाकलं का याच्यामध्ये?
चल. अरे नाश करशील चिकनचा. मेंटल. त्याच्यात कोकम टाकशी तर मेंटल पोरे आहे.
टेस्ट वाढेल त्याची.
हो, टेस्ट वाढेल त्याची. अरे हिगाणं करतो नाही पोऱ्या, हे बोलून फायदा नाही, मला चापटच मारावं तुझ्या. माझा डोका दुखतो, माझ्या कामावर घेतलं का अजून? हां, कोकम ज्यूस टाकला त्याच्यात काही. चिकनला जर चव कोकमची बिकमची जर लागली तर तू फुकाट मार खाशील आज. असा डोका उठला माझा सर्दीच्या, तुझी चामडी घालीन मी आज, जावर लक्षात ठेव. <laughs> चादर नाही ना, आतमध्ये ठेव जा. आता अख्खा गरम मसाला नव्हता, तर वाटलेला होता गरम मसाला, मग तोच टाकले. आता मिक्स करून घेते मस्त एकदम. आता तुम्ही चहा पिवायला घेतला, आता जेवायचा टाइम झाले ना?
हो, होता चहा.
होता म्हणून पिवायला घेतले का? मग जेवसाल नाही मग परत?
जेवू ना.
चला आता या बी प्लांट वर्ष जाऊन आलं ना, आता शिजते माझा. किती वाजलं?
10:40.
<laughs> आपला रोजचा टाईम होतो.
रोजचा करा, जेवण तर करायला पाहिजे ना लवकर.
मग आता बायको तुमच्या आज लेट आली क्लासच्या, तुम्हाला बी माहीत. <laughs> चिकन तुम्ही ताडून दिला. ताई येईल त्या शेजारच्या, त्यांच्याशी गप्पा मारीत राहिलो. तुम्हाला पण माहीत, कोणी आल्यावर मला कवरा झापायला लागते त्या. <laughs>
तिकडे बघ, तिकडे वर जरा.
नाही होणार. ह्या पोऱ्याला इथं जेवायला दिलता आणि कवा फिनिश केला तर पत्ता पण लागले नाही. आवडी भूक लागली ती हलका पण चावून खाल्ल्या त्यांनी आज. दोन तीन टाकल्या फक्त. <laughs> लक्कू.
बारीक पाय होता ना.
अ पिल्ल्या, अय बाबू, कुठे बघताय तू? माझा पोऱ्या दुपारी जेवला आता आणि त्याच्यावर संध्याकाळी बिस्किटचा पुडा घालता एक ना बाबू? ना बाबू, भूक लागली ती ना माझ्या बाबूला, जाम जाम भूक लागली ती ना बाबू, म्हणून सगळं फिनिश केलं ना लगेच. नाही तर आमच्या लक्कीला रोज सांगायला लागते, खार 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 पाय. हा, आणि इथे आपला चिकन झालाय, थोडासा लागलाय वाटतं खाली तो. थांबा, झाकणच काढते येऊन न बघते नक्की काय चिकनचं झालंय ते. आ ओ भाई, चटका येत आहे चटका. हो चला, झाले आता चिकन मस्त एकदम सुको चिकन, सुको चिकन. या आता जेवायला तुम्ही पण. मस्त सगळेजण जेवायला बसले आम्ही. आणि तू कोणाला टाटा वाजवते ना? कंच्या कंच्या सवय लागल्या ना तुला पण. तो बघ कसा बसले. सोनू कोणच्या घर बघते, सोनू बघते कोणच्या घर, काहीतरी दिसले वाटते याला.
होय सोनू, सोनू.
कोमंगेला घेऊ. तर या आता जेवायला मस्त सुका चिकन ना. दुपारची सुकट होती जराशी, ती घेतली मी नी. भाकरी होत्या थोड्याशा कमी पडल्या म्हणून भात घेतला गरम गरम. चपात्या करायचा विचार होता पण चपात्या कॅन्सल केल्या, बरं भातच गेलता हो, बरा पण नाही वाटत म्हणून. जाम सर्दी झाली बाबा, असा डोका बिका दुखतो ना डेंजर एकदम. बोलून बोलून जबडा पण दुखायला लागला. बोलून बोलून असं कोणचं होतं ग, बोलून बोलल्यानंतर जबडा दुखते. माझा क प्रॉब्लेम हो माहिती आहे का, बोललो तर तोंडाचा जबडा दुखते, चावण्या बिवण्या उठतात लगेच. तुमचं असं होते?
मी बकबक करीत नाही ना.
बाप म्हणजे बबक बबक करता बरं का? बकबक केली मग टाइम तरी का बकबक करायला?
अरे बा, तन्वीरच नाही लागला. त्याला विचार, त्याने खाल्लं.
विसरलं वाटतंय. बायकोची बुद्धी भ्रष्ट होत चालली वाटते.
तुला नाही.
40मध्ये जर माझी ही अवस्था, 60मध्ये गेल्यावर नक्कीच मेंटल वाटते. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघला, स्वतःवरतीच मला हसू येत होतं. आज पण तीच म्हणजे गोष्ट घडले. वयाच्या 40मध्ये जर माझी अशी अवस्था, तर मग 60 ओलांडल्यावर कसा व्हायचा? नक्कीच मेंटल हॉस्पिटलला भरती करायला लागेल.
चला आता असो, जेवून जाता पोट भरून तुम्ही बी जेवा, टेन्शन बी काही घेऊ नका, कारण का असा पण टेन्शन आपल्या सगळ्यांच्या पाचवीला बारशाला पुंजलेलंच आहे. म्हणून जो पण काही दिवस येईल तो मस्त आनंदान जगाचा, मस्त एन्जॉय करायचा, ज्या काही भेटेल त्या खावाचा न मस्त रेवाचा. चला आता या तुम्ही बी जेवायला. जेवणं बिवणं आवरले आणि बाकीची पण सगळी कामं आवरले, तर बरं जरा अर्धा पाऊण घंटा मशीनवर बसते. ब्लाऊज तुम्हाला दाखवते मी. हा ब्लाऊज मी घेतलेला शिवायला त्या दिवशी, तर आता हा पूर्ण रेडी झाला आहे ब्लाऊज शिवून. उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल, उद्याच्या किंवा परवाच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. मी घालेन हा ब्लाऊज, साडी नेसेन तेव्हा मग तुम्हाला समजेल बरोबर शिवलाय का नाही शिवलाय. दुसरा ब्लाऊज घेतलाय मी शिवायला. हे बघा, प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे आणि मी प्रिन्स कट ब्लाऊजच घालते. तर आता हा डिझाईनमध्ये शिवायला घेतलाय. हा पाठचा भाग पूर्ण रेडी झालाय. आता या ब्लाऊजचे आता हात रेडी करायला घेतले आहेत. तर जरा अर्धा पाऊण घंटाभर बसते मशीनवर आणि आता पोरं वगैरे गेले झोपाला. ओके, चला आता हात रेडी करायला घेतलेत ब्लाऊजचे. जेवढा म्हणजे ताई बोलल्या तुम्हाला घरामध्ये जेवढा जमेल तेवढं करा, बाकीचं मग उद्या इथे आल्यावर तुम्ही करा. तर ब्लाऊजचं आता आवरा काम केले मी. या पट्ट्या जॉईन करायच्या होत्या त्या करून घेतल्या आणि हात मी आधीच रेडी करून ठेवलेलं. हे बघा, आणि हा पाठचा भाग ब्लाऊजचा. ओके, बघू लटकन वगैरे लावायचा विचार आहे माझा. आधी ब्लाऊज बरं रेडी करते हा. आणि हा पण हात रेडी झाला आहे आता. हे बघ, हा एवढा शिवून घेतला आता समोरचा भाग. आणि मी शिंगल शिंगल का शिवला माहिती आहे का? कारण का मला याच्यामध्ये कप्स टाकायचं त्याच्यामुळे. हे बघा, अशी शिलाई मारली. आता बघू आता बरोबर झाले का नाही, नाही तर मग ताई उद्या खोलायला सांगतील. हा एक करून घेतले. हे बघा, लेवलमध्येच घेतले शिलाई, पण ताईला उद्या दाखवेन तेव्हाच फिटिंग करेन हो. ओके, आणि अस्तरचा पण शिवले वेगळा. कप्स लावायचंच ना म्हणून अस्तरचा ना ब्लाऊज पिसाचा वेगळा शिवते मी. आता आवरा तर शिवून झाले. आता फक्त हुकपट्टी रेडी करायची आहे, त्याच्यानंतर कप्स लावायला लागतील आणि मग फिटिंग याची. ओके, ते उद्या तुम्हाला बघायला भेटेलच. आता कसा रेडी होते बघूया ब्लाऊज. आवरा तर आता कंप्लीट केले मी. किती वाजले बघा, दुसऱ्या दिवसाचा 1 वाजला. बाई बाई. चला आता ब्लॉगचा पण एंड करत आहोत. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.